तर नमस्कार बहिणीनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या जूनचा बारावा हप्ता हा वितरित करण्यात आला आहे. तर यामध्ये भरपूर महिलांना जूनचा बारावा हप्ता हा मिळालेला नाही. त्यांना या अगोदर सलग अकरा महिन्याचे हप्ते त्यांना मिळालेले होते, पण बारावा हप्ता त्यांना आता मिळालेला नाही. भरपूर महिलांकडून आम्हाला कमेंट्स येत आहे, भरपूर महिलांकडून आम्हाला विचारणा केली जात आहे की आम्हाला जूनचा हप्ता का मिळालेला नाही, आम्हाला या अगोदरचे हप्ते मिळालेले होते, आम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसतो, आमचे सर्व कागदपत्र आधार लिंक वगैरे ओके आहे व या अगोदर आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे सुद्धा मिळालेले आहे, पण आता आमचा हप्ता का बंद करण्यात आला आहे? तर या प्रश्नावर ठोस उत्तर आमच्याकडेही नाही. तर याच संदर्भात राम कदमजी यांनी विधान भवनात शासनाला विनंती केली आहे. तर बघूया राम कदमजी यांनी विधान भवनात काय बोलले.
आपण ladki bahin yojana सुरू केली, अतिशय क्रांतिकारी योजना, लाखो बहिणींना त्याचा फायदा मिळाला. आणि एक आमदार या नात्यानं मी माझ्या घाटकोपरमध्ये जवळपास प्रत्येक घरामध्ये फॉर्म भरून घेतले, तर माझ्या मतदारसंघात भरून घेतले.
नाही, तुम्ही काय
आजही काही महिला माझ्या घरी आल्या, अध्यक्ष महोदय, आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्यांना पैसे आले, काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले. आपण चेक केलं, त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे, पण काही माहितीच मिळत नाहीये. असं सगळ्यांच्या बाबतीत नाहीये, काही महिलांच्या बाबतीत आहे. तर माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना, लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नाहीये तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी की ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत, न येणार आहेत, न येत आहेत तर काय कारण आहे, तिला तिचं कारण कळलं पाहिजे.
पटलावर ठेवा.
कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन महिन्याचे पैसे मिळाले, पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यामुळे आपण सरकारला निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी आणि.
माहितीबद्दल धन्यवाद.
तर राम कदमजी यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे का येत नाही याबद्दल माहितीसाठी एक वेबसाईट ओपन करण्यात यावी अशी विधानसभेला माहिती सुचवलेली आहे.